अखिल भारतीय maratha महासंघ घाटकोपर शाखेची कार्यकारिणी. पदाधिकारी: माननीय प्रदीप सपकाळ अध्यक्ष, माननीय निलेश चव्हाण उपाध्यक्ष, माननीय राहुल आहेर उपाध्यक्ष, माननीय सचिन शिंदे युवा अध्यक्ष, माननीय संतोष गव्हाणे सेक्रेटरी, माननीय विनोद विचारे उपसेक्रेटरी, माननीय जनार्दन गवांदे उपसेक्रेटरी, माननीय संभाजी मराठे खजिनदार, माननीय सागर शिगवण सल्लागार, माननीय मनीष शेतावडेकर सल्लागार. SMB News Channel and Print Media यूट्यूबवरील वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण रामजीनगर येथील अखिल भारतीय maratha महासंघ घाटकोपर पश्चिम रामजीनगर या शाखेचे तालुका अध्यक्ष माननीय राजेश काकडे आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे SMB News Channel and Print Media वाहिनीवर हार्दिक स्वागत. अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी लिहिलेल्या आजचा निश्चय पुढचं पाऊल ज्ञान गुणवत्ता व्यवसाय मराठ्यांसाठी अत्यंत मार्गदर्शक अशी ही पुस्तिका त्याचे प्रकाशन झालेले आहे आणि या पुस्तकाविषयी सविस्तर माहिती तालुका अध्यक्ष राजेश काकडे आपल्यासमोर सादर करत आहेत. माननीय राजेश काकडे साहेब.
जय शिवराय. आज आम्हाला लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की अखिल भारतीय maratha महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे साहेब यांचे लिखित पुढचं पाऊल पुस्तक याचं प्रकाशन झालं 2025मध्ये, पण ते आतापर्यंत maratha समाजापर्यंत कुठेही पोचलेलं नाही आहे. ते घराघरात पोचावं, maratha समाज कुठंतरी प्रगतीच्या मार्गदर्शनावर यावा, उद्योजक बनावं, ह्या दृष्टिकोनाने आज आम्ही लाईव्ह आलेलो आहोत. तर आम्हाला एवढंच सांगायचं आहे की पुढचं पाऊल पुस्तक राजेंद्र कोंढरे साहेब लिखित आहे, ते प्रत्येक मराठ्याच्या घरामध्ये युवा पिढीने हे वाचावं, हे त्यांच्यापर्यंत पोचावं, ह्या दृष्टिकोनाने आज आम्ही SMB news चॅनेलवरती आलेलो आहोत. तर आम्हाला एवढंच सांगायचे की आपल्याकडे सारथी योजना आहे, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आहे, लघुउद्योग आहेत, कुठलेही उद्योग असू द्या, maratha तरुणांनी पुढे यावा आणि उद्योजक बनावा, हीच आमची इच्छा आहे. आणि SMB news चॅनलचे आम्ही खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला संधी दिली आणि आम्हाला त्यांच्या चॅनलवर बोलवलं, त्याच्याबद्दल SMB news चॅनलचे आम्ही खूप आभार मानतो. जय शिवराय.
पुढचं पाऊल या मार्गदर्शक पुस्तिकेविषयी तालुका अध्यक्ष काकडे साहेब सविस्तर माहिती देत आहेत.
आजचा निश्चय पुढचं पाऊल ज्ञानाची आस, गुणवत्तेचा विकास, व्यवसायाचा ध्यास. म्हणजे काय, जमीन विकायची का राखायची, या आताच्या पिढीला कळायला पाहिजे. हे राजेंद्र कोंढरे साहेबांनी सांगितलं या पुस्तकातून. आपण काय काय करू शकतो, आपल्याला नेहमी आरक्षणाची गरज पडली पाहिजे का? आपण आरक्षणाच्या नावावरती चाललोय, पण maratha महासंघ, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, सारथी योजना maratha तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी भरपूर प्रोत्साहन देते. प्रत्येकाने maratha महासंघाशी जुडावं, अण्णासाहेबांच्या येणाऱ्या प्रत्येक योजना घ्याव्या. पुढच्या पाऊलमधील लाईफस्टाईल, सौंदर्य प्रसाधन, कटलरी, पादयात्रे, वस्त्रे, दागिने असे भरपूर योजना आहेत की maratha तरुण त्या उद्योजकामध्ये उतरून काहीतरी करू शकतो, एवढीच आमची इच्छा आहे. जय शिवराय.